विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेवक तांत्रिक प्रश्न उत्तरे बघणार आहोत. या व्हिडिओमधील एक ना एक प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूया. जास्त प्रमाणात पोषक द्रव्य असलेल्या खतांमध्ये हाय ॲनालिसिस फर्टिलायझर रिकामी जागे टक्केपेक्षा जास्त प्राथमिक असतात. तर किती टक्क्यापेक्षा जास्त प्राथमिक असतात? पंचवीस टक्क्यापेक्षा जास्त प्राथमिक असतात. नेक्स्ट, देशातील ऊस उत्पादनात महाराष्ट्राचा रिकामी जागा क्रमांक आहे. तर देशातील ऊस उत्पादनामध्ये महाराष्ट्राचा दुसरा क्रमांक आहे. नेक्स्ट, महाराष्ट्राला दोन हजार एकोणीसपर्यंत एक दुष्काळ मुक्त राज्य बनवण्याच्या प्रयत्नांना एक भाग म्हणून महाराष्ट्र शासनाने रिकामी जागा प्रकल्पाला सुरुवात केली. तर कोणत्या प्रकल्पाला सुरुवात केलेली आहे? जलयुक्त शिवार अभियान या प्रकल्पाला सुरुवात केलेली आहे. नेक्स्ट, रिकामी जागा हे आंब्याचे कोय विहरीत वाण आहे. तर सिंधू हे आंब्याचे कोय विहरीत वाण आहे. नेक्स्ट, रिकाम्या जागा सिंचन पद्धतीमध्ये पाणी थेट मुळाच्या भागात सोडले जाते. तर ठिबक सिंचन पद्धतीमध्ये पाणी थेट मुळाच्या भागामध्ये सोडले जाते. नेक्स्ट, युरियामधील नत्राचे प्रमाण किती टक्के असते? तर युरियामधील नत्राचे प्रमाण हे छेचाळीस टक्के असते. नेक्स्ट, फळबागांच्या लागवडीमध्ये सगळ्यात लोकप्रिय पद्धत कोणती आहे? तर चौरस ही पद्धत फळबागांच्या लागवडीमध्ये लोकप्रिय आहे, चौरस ही पद्धत. नेक्स्ट, रिकामी जागा हे मोनोकार्पिक फळांचे एक उदाहरण आहे. तर केळी हे मोनोकार्पिक फळाचे एक उदाहरण आहे. नेक्स्ट, शेतीची प्राथमिक गरज काय आहे? तर शेतीची प्राथमिक गरज ही जमीन आहे. नेक्स्ट, सामान्य चरकाद्वारे ऊसातील रिकामी जागा टक्के रस काढला जातो. तर चरकाद्वारे ऊसातील किती टक्के रस काढला जातो? तर पंचावन्न ते पासष्ट टक्के एवढा रस चरकाद्वारे ऊसातील काढला जातो. नेक्स्ट, कोणते फळ एकदा फळ दिल्यानंतर मरते म्हणजेच त्यामध्ये मोनोकॉर्पिझम असते? तर केळी हे फळ. नेक्स्ट, भेंडींमध्ये होणाऱ्या पिवळ्या शिरा ह्या विषाणूजन्य रोगाला कारणीभूत असलेला कीटक कोणता आहे? तर पांढरी माशी हा कीटक आहे. नेक्स्ट, जगातील आघाडीचे रेशीम उत्पादक राष्ट्र आहे तर कोणते आहे? तर चीन हे आहे. नेक्स्ट, रिकामी जागा हे समशीतोष्ण फळाचे पीक आहे. तर कोणते पीक आहे? तर बोर हे समशीतोष्ण फळाचे पीक आहे. नेक्स्ट, ठिपके हे रिकामी जागा या फळाच्या पिकण्याशी संबंधित आहे. तर आंबा या फळाच्या पिकण्याशी संबंधित आहे. नेक्स्ट, पृष्ठभागावरील मातीची कठीणता तांत्रिक भाषेत रिकामी जागा या नावाने ओळखली जाते. तर संघनीकरण या नावाने ओळखली जाते. नेक्स्ट, कोणत्या प्रकारचा पोत असलेल्या मातीमध्ये पाणी आणि पोषणद्रव्य धारणेची क्षमता सगळ्यात जास्त असते? तर चिकन या. नेक्स्ट, आंब्याचे पीक घेण्याकरिता कोय कलम विशेष करून रिकामी जागा या राज्यात खूप प्रचलित आहे. तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये प्रचलित आहे. नेक्स्ट, दोन किंवा जास्त सरळ किंवा संयुक्त खतांच्या प्रत्यक्ष मिश्रणाला काय म्हणतात? तर याला मिश्र खते असे म्हटले जाते. नेक्स्ट, कापसाच्या लांब तंतुलन रिकामी जागा असेही म्हणतात. तर कापसाच्या लांब संतुलन याला रुई असे म्हटले जाते. नेक्स्ट, कोणत्या पिकाच्या लागवडीमध्ये भर घालावी लागते? तर कापूस या पिकाच्या लागवडीमध्ये भर घालावी लागते. नेक्स्ट, महात्मा फुले कृषी विद्यापीठाने सीताफळ या पिकाची रिकामी जागा हा वाण प्रसारित केला आहे. तर महात्मा फुले कृषी विद्यापीठाने सीताफळ या पिकाची कोणता वाण प्रसारित केलेला आहे? तर फुले जानकी हा वाण प्रसारित केलेला आहे. नेक्स्ट, शेंगा पोखरणारी अळी सर्वसाधारणपणे रिकामी जागा ह्या पिकावर आढळते. तर हरभरा या पिकावर शेंगा पोखरणारी अळी सर्वसाधारणपणे आढळते, हरभरा या पिकावर. नेक्स्ट, कापसातील रुईचे प्रमाण साधारणपणे इतके असते, तर तीस एवढे असते. नेक्स्ट, रब्बी हंगामातील भाताच्या रोपट्यांवर प्रतिरोधक रिकामी जागा दिवसाच्या आयुर्मानात केले जाते, तर किती दिवसाच्या आत केले जाते? तर तीस ते चाळीस दिवसाच्या केले जाते. नेक्स्ट, हरितगृहामध्ये रिकामी जागा या फळांचे उत्पादन व्यावसायिक स्तरावर घेतले जाते, तर स्ट्रॉबेरी या फळाचे उत्पादन व्यावसायिक स्तरांवर घेतले जाते, स्ट्रॉबेरी या. नेक्स्ट, पूर्णपणे कुंजलेल्या अफवाईमध्ये रिकामी जागा टक्के नत्राचे प्रमाण असते, तर किती टक्के नत्राचे प्रमाण असते? तर झिरो पॉईंट पाच टक्के नत्राचे प्रमाण असते पूर्णपणे कुजलेल्या. नेक्स्ट, कोणत्या पिकाच्या लागवडीमध्ये विरळणी करावी लागते? तर तीळ या पिकाच्या लागवडीमध्ये विरळणी करावी लागते. नेक्स्ट, मातीच्या रिकामी जागा पोतामध्ये जास्त प्रमाणात पाणी उपलब्ध असते, तर मातीच्या बारीक पोतांमध्ये जास्त प्रमाणात पाणी उपलब्ध उपलब्ध असते. नेक्स्ट, ऊसाच्या कोणत्या वाढीच्या अवस्थेत जलसिंचनाची सर्वाधिक आवश्यकता असते? तर सर्वाधिक वाढीमध्ये जलसिंचनाची आवश्यकता असते. नेक्स्ट, द्विदल पिकामध्ये रिकामी जागा दले असतात, तर द्विदल पिकांमध्ये दोन दले असतात. नेक्स्ट, उडदाच्या लागवडीसाठी बियाणांचे प्रमाण रिकामी जागा किग्रॅम इतके असते, तर दहा ते पंधरा किग्रॅम इतके असते उडदाच्या लागवडीसाठी बियाचे प्रमाण हे. नेक्स्ट, चिकूच्या कामासाठी रिकामी जागा या खुंटांवर वापर करतात, तर खिरणी या खुंटांवर वापर करतात चिकूच्या कामासाठी. नेक्स्ट, रिकामी जागा लागवडीत अझोला आणि नील हरित शेवाळ ही सर्वाधिक योग्य जैविक खते आहेत, तर भात लागवडीत अझोला आणि नील हरित शेवाळ ही सर्वाधिक योग्य जैविक खते आहेत भात या लागवडीमध्ये. नेक्स्ट, रिकामी जागा हे एक तंतुमय पीक आहे, तर कापूस हे एक तंतुमय पीक आहे. नेक्स्ट, बियाणे कायदा एकोणीसशे सहासष्टमध्ये किती विभाग आहेत? तर बियाणे कायदा एकोणीसशे सहासष्टमध्ये एकूण पंचवीस विभाग आहेत. नेक्स्ट, जगातील आघाडीचे रेशीम उपभोक्ता राष्ट्र आहे. तर भारत हे जगातील आघाडीचे रेशीम उपभोक्ता राष्ट्र आहे आपला भारत हे. नेक्स्ट, सूर्यफूल हे एक रिकामी जागा पीक आहे. तर परागीभवन होणारे पीक आहे सूर्यफूल हे. नेक्स्ट, गहू हे रिकामी जागा हंगामातील पीक आहे. तर गहू हे एक रब्बी हंगामातील पीक आहे. नेक्स्ट, खालीलपैकी काय सोलॅनेसी कुळातील आहे? तर तंबाखू हे एक सोलॅनेसी कुळातील पीक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर काही डाऊट असल्यास कमेंट करा. धन्यवाद.